मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एका बादलीत थोडेसे पाणी घेऊन त्यात खडे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर गोमूत्र आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हळद, मी थोडीशी हळद आणि थोडीसे पाणी मिक्स करून घेतलं आहे. ते हळदीची पेस्ट पाण्यात मिक्स करून आपले घर प्रथम स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. यामुळे घरातील निगेटिव्हिटी कमी होते. व त्यानंतर एका वाटीत आपल्याला एक चमचा हळद घ्यायची आहे आणि आपल्याला जेवढी आपल्या उंबरठ्याला लागेल तेवढी हळद आपल्याला घ्यायची आहे एका वाटीत. त्यानंतर अष्टगंध, केशर अष्टगंध आपल्याला मिक्स करायचं आहे. तर त्या ते केशर थोडंसं केशर अष्टगंध मिक्स क करायचं आहे. तुमच्याकडं असेल तर का ठीक आहे, नसेल तर काही हरकत नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला गोमूत्र असेल तर गोमूत्र मिक्स करू शकता आणि त्यानंतर थोडेसे पाणी मिक्स करून त्याची पेस्ट तयार करायची आहे. तर ती आपल्या उंबरठ्याला आपण लावायची आहे. उंबरठ्याला व्यवस्थित आपल्याला लक्ष्मी मंत्र म्हणत म्हणत उंबरठ्याला ही पेस्ट व्यवस्थित लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यावर स्वस्तिक काढून आपल्याला उंबरठा लेपन करून त्यानंतर उंबरठ्याचे आपल्याला व्यवस्थित रांगोळी उंबरठ्यापुढे काढून उंबरठा पूजन आपल्याला छान पद्धतीने करून घ्यायचं आहे. धूप दीपाने उंबरठ्याला ओवाळायचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे उंबरठा लेपन. आणि त्यानंतर स्वच्छ दरवाजा पुसून घेऊन आपल्याला त्यावर मी मित्रांनो दर गुरुवारी मित्रांनो स्वामींची छाया म्हणजे सतत माझ्या दरवा दरवाजावर जर स्वामी असेल तर आपल्या घरात कुठलीही वाईट शक्ती आपल्या घरात येणार नाही. तर मी स्वामी हळदी हळदीच्या पेस्टने स्वामी काढते आणि त्यानंतर आपले शुभ लाभ हे प्रतीक स्वस्तिकचे आहे. तर हे स्वस्तिक शुभ लाभाचे प्रतीक म्हणून कुंकूने काढले आहे. तर या पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. तुम्हाला वाटले तर तुम्ही हळदी आपण जे हळद आणि गोमूत्र मिक्स करून हळदीने आपल्याला स्वामी काढायचं आहे. त्याच्या खाली बरोबर आपल्याला शुभ लाभाचे प्रतीक म्हणून स्वस्तिक छान पद्धतीने काढायचं आहे. मनात आपल्याला सतत देव कुठल्याही देवाचा मंत्र किंवा देवाचे नाव असे असावे. कोणत्याही मनात को कोणताही वाईट विचार आणायचा नाही. छान पद्धतीने आपल्या दरवाजाला हे शुभ लाभाचे चिन्ह आपण काढायचं आहे आणि त्यानंतर उंबरठा लेपन आणि दरवाजावर हे आपल्याला सतत आपल्याला काढायचं आहे. हे मी दर गुरुवारी शुक्रवारी करते मित्रांनो. तर या पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघर, तर देवघर माझे मी प्रथम साफ करून घेते. देवातले देवघरातले देव मी काढून स्वच्छ पितांबरीने घासून ठेवले आहेत. त्यानंतर देवघराची साफसफाई केली आहे. स प्रथम माझ्याकडे चौरंगावर मी देवपूजा करायची आणि आता स्वामींच्या कृपेने माझे देवघर झाले आहे छान पद्धतीने, जसे मला हवे तसे. तर देवघर आपला तर देवपूजा करताना प्रथम आपण दिवा लावायचा आहे. तुम्ही तेलाचा लावू शकता, तुपाचा लावू शकता, पण प्रथम अग्नीने आपल्याला अग्निदेवाचे नामस्मरण करून दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. मग देवांची स्थापना करायची आहे देवघरात. त्यावर हळदी कुंकू वाहून न दिव्याला नमस्कार करायचा आहे, कारण कोणतीही आपण देवपूजा आपली श्रद्धा ही दिवा पोहोचवण्याचे देवापर्यंत काम करत असते. तर स्वामींचा छोटा फोटो माझ्याकडे आहे, तर तो स्वामींचा छोटा फोटो स्वच्छ पुसून घेत आहे. तुम्ही पाण्यात थोडंसं गोमूत्र मिक्स करा, त्या पाण्याने स्वामींचा फोटो जेवढे फोटो असतील तर त्या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर अष्टगंध लावून घ्यायचा आहे स्वामींना. आपला मधला जे तर्जनी बोट आहे त्या बोटाने आपल्याला स्वामींना अष्टगंध लावून घ्यायचा आहे. आणि स हे बघा या पद्धती बरोबर स्वामींच्या दोन भुवयाच्या मध्ये बरोबर अष्टगंध लागल्या हा लाव हा असा या पद्धतीने लावायचा आहे. तर प्रथम मी स्वामींचा फोटो त्यावर ठेवते. साईडला जे दोन्ही आहेत त्या उतरंडे आहेत. तर आता देव देवांना आंघोळ कशी घालायची ते पहा. एकदम देव मी ताटात घेत नाही, प्रत्येक देव असा एक एक ठेवून मी देवाला आंघोळ घालते. आपल्या ज्या देव आपण ठेवला आहे त्या देवाचे नाव जरी तोंडात घेऊन आपण देवावर पाण्याचा जलाभिषेक करायचा आहे शांत पद्धतीने. त्यानंतर तो देव आपण ज्या स्वच्छ वस्त्राने देव पुसून घ्यायचा आहे. तर असे या पद्धतीने एक देव झाला की दुसरा देव, आता प्रथम विठ्ठल घेतला आहे, आता रुक्मिणी घेतली आहे. तर या पद्धतीने एक देव काढून पुसून स्वच्छ ठेवायचा आहे. त्यानंतर आपण दुसरा देव घ्यायचा आहे. असे प्रत्येक एक एक देव घेऊन आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे. आता श्रीकृष्ण घेतला आहे. आपण एकत्र देवांना कधीही आंघोळ घालायची नाही. आपण एकत्र बाथरूममध्ये जातो का, तर प्रत्येकजण एक एक जणच बाथरूममध्ये जातो. तर त्या पद्धतीने प्रत्येक देवाला वेग प्रत्येक एक देव पुसून झाला की दुसऱ्या देवाला आपण आंघोळ घालायची आहे. या पद्धतीने आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे. हे अत्यंत बरोबर आहे. आणि तुम्ही एकत्र आपण जेव्हा आपण देव आंघोळी घालतो तर ते खूप चुकीचं आहे. या पद्धतीने तुम्ही त्या पद्धतीने कधीही देवपूजा करू नका. या पद्धतीने ही योग्य पूजा आहे. प्रत्येक देवांना आंघोळ व्यवस्थित पद्धतीने आणि सेपरेट सेपरेट आंघोळ घालायची आहे, म्हणजे आपल्याला दोष लागत नाही. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर आता देवांना मी वस्त्र घालते. तुमच्याकडे असेल तर काही हरकत नाही. तर मला देवांना श म्हणजे वस्त्र घालायला खूप आवडते, त्यामुळे मी देवांना वस्त्र घालते. तर या पद्धतीने विठ्ठल रुक्मिणी यांना मी सजवत आहे. खूप सुंदर दिसतात देव या पद्धतीने सजवले की. तर या पद्धतीने आपल्याला देव सजवायचे आहेत. सजवा ज्याची त्याची इच्छा असते, या नुसती देव आपण स्वच्छ आंघोळ घालून जरी देवाऱ्यात ठेवले तरी काही हरकत नाही. सग माझ्याकडे ह्या कवड्या आहेत, तर या कवड्यांचे मी पूजन करत आहे.
माझ्याकडे तुळजाभवानीचा टाक आहे, त्यामुळे तिच्याजवळ मी ह्या कवड्या तांदळात कवड्या ठेवल्या आहेत, त्यावर हळदी कुंकू लावून कवड्या ठेवलेल्या आहेत. तर गणपतीची स्थापना, त्यानंतर श्रीकृष्णाची स्थापना, अशी एक एक देवाला आंघोळ घालून स्वच्छ पुसून वस्त्र घालून मी ठेवलं आहे. अन्नपूर्णा माता जे आपण तांदळात हळदी कुंकू वाहून त्या प्लेटवर ह अन्नपूर्णा देवीची स्थापना करायची आहे. कधीही बिना धान्यावर अन्नपूर्णा तशीच ठेवू नये हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचे, जेव्हा ही मधी जी प्लेट ठेवली आहे त्यावर मी अक्षता ठेवल्या आहेत आणि त्यावर जे माझं कासव आहे त्यावर लक्ष्मी यंत्र आहे. तर लक्ष्मी यंत्र हे पाण्यात कधीही ठेवायचं नाही, नाही तर आपली लक्ष्मी पाण्यात जाते. तर मी तांदळावर ठेवले आहे. जर कासवावर लक्ष्मी यंत्र नसेल तर तुम्ही पाण्यात ठेवू शकता, पण ह्यावर लक्ष्मी यंत्र आहे त्यामुळे मी तांदळात हे पूजले आहे आणि त्यावर हळदी कुंकू वाहायचं आहे. तर श्रीयंत्र श्रीयंत्रावर अभिषेक करत आहे. श्रीयंत्राचा अभिषेक तुम्ही एका प्लेटमध्ये थोडेसे वाटीत पाणी घेऊन सुद्धा करू शकता. माझ्याकडे अभिषेक पात्र आहे, यामुळे मी श्रीयंत्र या पद्धतीने अभिषेक करत आहे. व माझ्याकडे नित्यसेवा पुस्तक आहे, यावर श्रीसूक्त श्रीसूक्त आहे. हे बघा, तुम्ही सोळा वेळा श्रीसूक्त म्हणू शकता. श्रीसूक्त म्हणण्याची पद्धत अशी आहे की पंधरा वेळा श्रीसूक्त पूर्ण म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. आणि सोळाव्या वे सोळाव्या वेळी श्रीसूक्त संपूर्ण म्हणून फलश्रुती पूर्ण करायची आहे आपल्याला. तर या पद्धतीने सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून श्रीयंत्राचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. हे बघा, या पद्धतीने श्रीसूक्त संस्कृतमध्ये दिलेले आहे. तर या पद्धतीने श्रीसू ज्यांना म्हणायला येत नाही त्यांनी मोबाईलवर जरी लावले तरीच काही हरकत नाही. आणि ज्यांना खूपच अवघड जा जाते श्रीसूक्त म्हणायला तर त्यांनी लक्ष्मी मंत्र किंवा नारायण मंत्र, ओम महा नारायण मंत्र पण म्हणू शकता किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा सुद्धा मंत्र म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना असे तीन बोटं मी तुम्हाला दाखवले आहेत. असे हळदी कुंकू प्रथम लावून घ्यायचं आहे. तुम्ही लक्ष्मी मंत्र म्हणू शकता किंवा हे बघा किंवा गायत्री मंत्र म्हणू शकता. तुम्हाला जो देवीचा मंत्र येत असेल ते देवीचा मंत्र म्हणून तुम्ही अकरा वेळा किंवा एकवीस वेळा कुंकुमार्चन करायचं आहे. हातात कुंकू घेऊन ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा सुद्धा मंत्र म्हटला तर अतिउत्तम, किंवा ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर हा या मी तुम्हाला फास्ट दाखवलेले आहे. तर कुंकुमार्चन करून झाल्यानंतर राहिलेले कुंकू डबीत भरून त्यावर कुंकू श्रीयंत्र जागेवर ठेवून कमळगट्ट्याची माळ ठेवून त्यावर लाल फूल वाहायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला कुलदेवीतेचा कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. तर एका प्लेटमध्ये मी अक्षदा घेतल्या आहे, त्यावर स्वस्तिक काढले आहे आणि स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला कुलदेवीचा कलश व्यवस्थित करून ठेवायचा आहे, विराजमान करायचा आहे. आपल्याला कुलदेवीला वर्षातनं एकदाच आपण जातो, सारखे सारखे जाणे होत नाही, त्यामुळे कुलदेवतेचा कुलदेवी कुलदेवी म्हणून आपल्याला कलशाची ह्या पद्धतीने स्थापना करायची आहे, तिला सजवायचं आहे. तुम्ही मंगळसूत्रसुद्धा तिच्या गळ्यात घालू शकता किंवा अगदी कलशावर नुसता नारळ ठेवला आणि दररोज शुक्रवारी दर शुक्रवारी किंवा मंगळवारी आपल्याला त्या कलशातले पाणी म्हणजे झाडांना घालून परत आपल्याला दुसरे पाणी भरायचं आहे. तर या पद्धतीने कुलदेवतेचा कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. या या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. मी सजवलं आहे, खूप सुंदर दिसतात. कुलदेवतेचा कलश हा आपल्या देवघरात असणे आवश्यकच आहे. हे ह्या पद्धतीने आपण रांगोळी काढली आहे, गोपद्माची रांगोळी काढली आहे. तर मित्रांनो, देवघर हे लाकडीच असावे, शक्यतो शिसम किंवा सागवानी असावे. वास्तुशास्त्रानुसार देवघर शक्यतो घराच्या ईशान्य कोपऱ्यातच असावे. देवाची पाठ पूर्वेस व आपले मुख पूर्वेस राहील अशा प्रकारे देवघराची दिशा पक्की असावी. आपण जमिनीवर पाट मांडून पूजेसाठी बसले असता देवघर हे आपल्या नाभीच्या पातळीच्या वर येईल, किमान एवढ्या उंचीवर असावे. मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला देवघर छान पद्धतीने करायचं आहे. देवघर हे पूर्व दिशेलाच असावे. ईश्वराचे मूळ अधिष्ठान हे ईशान्य दिशेला असल्यामुळे देवघराची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यातच असते. त्यामुळे कुटुंबात सर्व सुखप्राप्ती व ऐश्वर लाभ होतो. आणि वास्तू जे जर तुम्हाला ईशान्य दिशा जमले नाही तर वास्तूच्या पूर्व दिशेत देवघर असल्यास ऐश्वर व प्रतिष्ठा असे लाभ होतो. तर पूर्व किंवा ईशान्य दिशा ही देवघरासाठी खूप योग्य आहे. तर देव देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. पूजा घराच्या प्रवेशद्वारासमोर देवाचे फोटो लावू नये याची काळजी घ्या. पूजा घरास उंबरठा अवश्य असावा. देवघराच्या वरती माळा असू नये, असल्यास ती वापरू नये. देवघराच्या द्वारे उत्तम पूर्वेस असावे. पूजाघर हे भिंतीत कोरून ठेवू नये किंवा अंतराई पूजाघर नसू नसावे. तुम्ही अगदी अंतराई नसेल तर अगदी खाली चौरंगावर देव मांडू शकता, पण अंतराई देवघर नसावे याची काळजी घ्या. देवघर हे लाकडीच असावे, शक्यता शिसम किंवा सागाच्या लाकडापासून बनलेले असावे याची काळजी घ्या. आणि देवघराला सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो, या तीन पायऱ्या असाव्यात. देवघराला तीन किंवा पाच पायऱ्या असल्या तरी काही हरकत नाही, दोन किंवा एक नसावे, तीन किंवा पाच. माझ्या देवघराला तीन पायऱ्या आहेत, तुम्ही पाहू शकता. देवघराच्या सर्वात वरच्या पायरीवर मधोमध श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असावा. दुसऱ्या पायरीवर दक्षिणेत श्री कुलदेवतेचा टाक, शेजारी उजव्या बाजूस श्री कुलदेवतेचा टाक आणि उजव्या बाजूस भैरवाचा टाक असावा किंवा तुमचे जे टाक असतील ते असावेत. तिसऱ्या पायरीवर दक्षिणेत श्री गणपतीची डाव्या सोंडेची मूर्ती असावी. त्यांच्या उजवीकडे श्री रंगनाथ बाळकृष्ण यांची मूर्ती असावी. त्यांच्या उजवीकडे एका छोट्या वाटीत तांदूळ भरून त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. तुम्ही पाहू शकता. दर पौर्णिमेत त्यातील तांदूळ बदलून निर्माल्याच्या तांदूळाची खीर बनवून त्याचा प्रसाद करावा, प्रसाद घ्यावा. त्यांच्या उजव्या बाजूस श्री महादेवाचे नंदी नागाशिवाय असलेले भरीव शिवलिंग असावे या गोष्टीची काळजी घ्या. शिवलिंग बऱ्याच जणांच्या देवघरात असते, पण त्यावर नंदी किंवा नाग नसावा, नुसते शिवलिंग असावे याची काळजी घ्या. आणि ज्यांची चौथी ज्यांच्याकडे पाच पायऱ्या असतील तर त्या चौथ्या पायरीवर तुमचे पूर्वापार चालत असलेले पितरांचे टाक असावे. माझ्याकडे तीनच पायऱ्या असेल, ज्यांच्याकडे टाक असेल त्यांनी चौथ्या पायरीवर ठेवायचं आहे. आणि पाचव्या पायरीवर दक्षिणेकडे पिवळ्या आगर किंवा गुलाबी रंगाच्या आसनावर श्रीयंत्र, तुमच्या रुद्रयंत्र असेल, श्रीयंत्र असेल तर ते पाचव्या पायरीवर ठेवावे. माझ्याकडे तीन पायऱ्या आहेत, त्यामुळे च तीन नंतर म्हणजे चौथ्या पायरीवर माझं श्रीयंत्र आले आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण देवघर देवघराची मांडणी योग्य पद्धतीने करायची आहे. आणि ज्यांच्याकडे गाय वासरू असेल त्यांनी देवघरात ठेवायचे नाही, देवघराच्या शेजारी आपण गाय वासरू ठेवायचे आहे. गाय वासरू मधीच देव म देवांच्या मूर्तीपुढे मूर्ती बरोबर ठेवायचं नाही, या गोष्टीची काळजी घ्या. आणि माझ्या दिव्याला बघा, पटकन देवपूजा करत करतच दिव्याला काजळी आली आहे, तुम्ही पाहू शकता. तर दिव्याला काजळी येणे म्हणजे हे आपल्यासाठी खूप शुभ मानले गेले आहे. आणि दिव्याला मी आत्ताचा जो आधीचा व्हिडिओ झाला आहे तो दिव्याला काजळी काय येते, का काजळी आल्यावर काय होते, हे काजळी येणे हे आपल्याकडे शुभ लाभाचे प्रतीक आहे की नाही याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे, हे तुम्हाला माहिती आहे. तर या पद्धतीने तुम्ही देवघर पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या देवघराची मांडणी असावी. साईडला दोन्ही ज्या उतरंड्या आहेत त्यात मी पाच धान्य भरून ठेवले आहेत, तुमच्याकडे नसतील तर आणा. हे आपल्याकडे उतरंडे असणे म्हणजे आपल्या धनधान्य भरून टिकून राहते, हे याचे प्रतीक आहे. तर त्यानंतर देवघरात आपल्याला काय ठेवू नये याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगते अगदी थोडक्यात. व्हिडिओ मोठा होईल पण खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. देवपूजेतील सर्व देव हे एकमेकास पाहत आहे असे ठेवू नये किंवा अगर जास्त मूर्ती पूजेत असल्या तर त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही या गोष्टीची काळजी घ्या. त्या देवतेची मूर्ती तुमच्याकडे प्रत्येक देव हा एकच असला पाहिजे या गोष्टीची काळजी घ्या. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवाऱ्यात पूजू नये आणि ते सर्वच विधिवत पद्धतीने विसर्जन करून नवीन देव असावेत याची काळजी घ्या. मित्रांनो, देवाऱ्यात म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवतेचे कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही, कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहतो. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. तुम्ही प्रथम गुरुची पूजा करा, नंतर शिष्याची पूजा करा. समजा विठ्ठलाची पूजा केल्यानंतरच तुम्ही संत तुकाराम, संत नामदेव महाराजांची जर मूर्ती असेल तर मग त्यांची पूजा करा, नाहीतर शिष्याचा कोप होतो, या गोष्टीची काळजी घ्या. देवाच्या मूर्ती शोभेसाठी शोके शोकेशमध्ये ठेवू नये, मोजक्याच अगदी मोजक्याच देवाच्या मूर्ती असाव्यात, ते देव कुटुंबाची शोभा करतात, या गोष्टीची काळजी घ्या मित्रांनो. देवाऱ्यातील पूजेच्या मूर्ती ह्या पूजेच्या मूर्ती या पोकळ नसाव्यात, या अगदी मजबूत असाव्यात.
मित्रांनो, देवाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये या गोष्टीची काळजी घ्या. मित्रांनो, माझ्याकडे स्वामींचा हॉलमध्ये मी मोठा फोटो केला फोटो आहे, तो मी दिंडोरीतून आणलेला आहे, सॉरी गुरुपीठातून आणलेला आहे. खूप छान हा फोटो आहे. आणि त्यानंतर संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर त्यानंतर मी श्री स्वामी चरित्र सारामृत दर गुरुवारी संपूर्ण एक ते एकवीस अध्याय वाचते. तर हा पहिला अध्याय म्हणजे एक ते एकवीस अध्याय संपूर्ण अगदी एक तास होतो, हे वाचून घे वाचून घेते आणि त्यानंतर शेगडीची पूजा करते. शेगडीची पूजा आपण द धूप दीप फूल थोडेसे तांदूळ अक्षदा वाहून पूजा करायची आहे आणि थोडेसे दूध आपण उत्तू घालव घालवायचं आहे. उत्तू घालवलेले दूध हे खूप आपल्यासाठी चांगले असते. आणि गॅस चालू करायचा आहे, अगदी अर्धा एक सेकंद गॅस चालू करून आपल्याला शेगडीची पूजा करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला शेगडीची पूजा करायची आहे. आणि शेगडीची पूजा तुम्ही सकाळी आपला डायरेक्ट स्वयंपाक असेल तर संपूर्ण स्वयंपाक करून घ्यायचा आणि त्यानंतर स्वच्छ गॅस वगैरे स्वच्छ पुसून घेऊन मगच आपल्याला शेगडीची पूजा करायची आहे. फुले वाहून, तांदूळ वाहून एक दिवा लावायचा आहे. तर दिवा लावून आपल्याला शेगडीची छान पद्धतीने पूजा करून नमस्कार करायचा आहे. आणि संपूर्ण झा पूजा झाल्यानंतर, शेगडीची पूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करणे सगळ्यात महत्त्वाचे आहे. तुळस ही लक्ष्मी रूप आहे मित्रांनो, त्यामुळे तुळशीची पूजा आपण केलीच पाहिजे. तुळशीला धूप दीप हळदी कुंकू वाहून दिवा लावून, दिव्याच्या खाली मी प्लेट आहे ती तुम्हाला दिसत नाही आहे, दिव्याच्या खाली आठवणीने मित्रांनो प्लेट ठेवायची आहे, त्यावर अक्षता ठेवायच्या आहेत आणि मगच त्यावर दिवा ठेवायचा आहे. धूप दीप लावून तुळशीची पूजा करायची आहे, कारण तुळस हे आपल्या घराचे संकट अंगावर घेते. तुळशी तुळस ही लक्ष्मी स्वरूप असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, तर ह्या पद्धतीने मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली. आणि सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो, देवाऱ्यातील देवांनाही माशी लागलेली असू नये, देव भग्न, छिद्र पडलेले, आसन आयुधे हलत असलेले, चीर गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुड येणारे नसावे. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्या. देवाच्या मूर्ती ह्या पूर्वाभिमुख अगर पश्चिमाभिमुख असाव्यात. बक्षीस मिळालेले, सापडलेले देव देवाऱ्यात पूजू नये, या गोष्टीची काळजी घ्या. मित्रांनो, तुमच्याकडे देव अगदी कमी असेल तर काही हरकत नाही, तेवढेच देव असावेत. एक एकच देव असेल, समजा श्रीकृष्णाची मूर्ती जर तुमच्याकडे एकच असेल तर तुम्ही डबल, माझ्याकडे छोटाच आहे श्रीकृष्ण किंवा अन्नपूर्णा देवी छोटीच आहे, मग मी आणखीन मोठी घेणार, तर या पद्धतीनं तुम्ही एकाचे दोन देव करता, तर असे करू नका. प्रत्येक देवाची आपल्याकडे एकच मूर्ती असावी. जर दोन जर दोन मूर्त्या असेल ना तर त्या दोन्ही मूर्त्या आपल्या काहीच काम करू शकत नाही, त्यामुळे प्रत्येक देवाची एकच मूर्ती असावी. आणि मूर्ती ही कधीही आपण जेव्हा मूर्ती घेऊन येतो तर डायरेक्ट पूजायची नाही, कुठलीही असू दे, मग लक्ष्मीची असू दे, आपली बाळकृष्णाची असू दे, गणपतीची असू दे, ती कुठलीही मूर्ती जर आणली तर आपल्याला विधिवत पद्धतीने त्या मूर्तीवर अभिषेक करून योग्य तो दिवस पाहून योग्य तो दिवस पाहून त्या मूर्तीवर अभिषेक करून मगच देवाऱ्यात आपल्याला स्थापना त्या मूर्तीची करायची आहे. या पद्धतीने आपल्याला मगच देव आपण आपल्या देवघरात ठेवायचा आहे. मित्रांनो, आपल्या घरात सत्यनारायण केला पाहिजे. दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण केला पाहिजे. सत्यनारायणाने आपल्या घरातील अन्नधान्य आपल्याला कधीही कमी पडत नाही आणि सत्यनारायण देवाचा आपल्याला आशीर्वाद लागतो. या गोष्टीची काळजी घ्या. घरात श्रीयंत्र, रुद्रयंत्र असणे आवश्यक आहे. श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मी आणि विष्णूचे हे आसन आहे. ज्या घरात लक्ष्मी आणि विष्णूचे आसन असेल त्या घरात लक्ष्मी आणि विष्णू आपोआप येतात आणि लक्ष्मी आणि विष्णू ज्या घरात असेल ना त्या घरात कधीही काही कमी पडत नाही, एवढं लक्षात ठेवा. मित्रांनो, कधीही आपल्या अनेक घरावर अनेक अडचणी येत असतील किंवा अचानक संकट येत असेल, काही केल्या कितीही प्रयत्न करतोय यश मिळत नाही, तर अशा गोष्टीसुद्धा आपल्या घरात ह्या ह्या गोष्टींचीही काळजी घेणे ल आवश्यक आहे. कारण कुठलीही गोष्ट ही आपल्या देवघरातील देवाऱ्याकडे आकर्षित होते. ब प्रत्येक गोष्ट आपण हां ही गोष्ट आणलीच पाहिजे, ती गोष्ट आणलीच पाहिजे, मग आपण कष्ट करायचेच नाही का, घरातच बसायचे, नुसते देवाचीच पूजा करायची असं नाही. पण योग्य त्या गोष्टी म्हणजे श्री श्रीयंत्र घरात असणे आवश्यक आहे, रुद्रयंत्र असणे आवश्यक आहे. रुद्रयंत्राचा सुद्धा इतका फायदा आहे की घरात वाईट निगेटिव्हिटी, बा घरा बाहेरची बाधा, अचानक कुणाला बाहेरचा त्रास होत असेल, बाहेर कुणी करणी बाधा केली असेल तर रुद्रयंत्र ज्या घरात असेल तर तुम्हाला ह्या बाहेरची वाईट शक्तीचा कसलाही त्रास होत नाही, हे मी खात्रीने सांगते. हे यंत्र आपल्या घरात असणे आवश्यक आहे आणि या यंत्राची योग दररोज पूजा करणे आवश्यक आहे, जसे आपण देवपूजा दररोज करतो. आणि मित्रांनो, तुम घरात कसलेही टेन्शन असू दे, कसल्याही अडचणी असू दे, आपले मन उदास असेल, काही कारणाने आपण मन झुरत असू एखाद्या गोष्टीसाठी, पण जेव्हा तुम्ही देवा एक दे आपल्या देवासाठी एक अर्धा तास द्या, देवघरा अर्धा अगदी कमी देव असू द्या. आता हे माझे देव मी माझ्याकडे मी जेव्हा सुरुवातीला आलेले ना, अगदी तीन ते चार देव होते, मी चौरंगावर पूजा माझी मांडायची. त्यामुळे आता हळूहळू स्वामींच्या कृपेने माझे खूप चांगले झाले आहे. स्वामींची जशी सेवा करत आले आहे तसं माझे भरपूर चांगले झाले आहे. त्यामुळे मित्रांनो, आशा सोडू नका.
मित्रा मित्रांनो.
काही कष्ट, किती अडचणी, संकटे येऊ दे, स्वामींची सेवा सोडू नका. श्री स्वामी चरित्र सारामृताचे पहिले तीन अध्याय तुम्ही वाचा वाचा आणि स्वामींचे नामस्मरण करणे सोडू नका. सतत दिवसभर स्वामींचे नामस्मरण आले पाहिजे. किती कष्ट अडचणी असू दे, स्वामींचे नामस्मरण जर तुमच्या सतत मनात असेल ना तर स्वामींचे एक वाक्य लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला कधीही कसलीही अडचण हो येणार नाही. अडचण जरी आली तर त्यावर मात करण्याची ताकद स्वामीच आपल्याला देतात, हे लक्षात ठेवा. आणि आपली भरपूर प्रगती होणार स्वामींच्या कृपेने, हेही मी तुम्हाला खात्रीने सांगते. आणि एवढेच बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणखीन काही प्रश्न देवघराबद्दल असतील तर ते तेही तुम्ही मला विचारू शकता. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.